काय झालं, मी रांजणगावून गाडी लोड केली इकडं वासोली बांबोलीला खाली करण्यासाठी आणि शिक्रापूरला आलो. शिक्रापूरहून एक बाबा बसले होते वयस्कर, 70-75 वय असेल त्यांचं. तर ते माझ्या गाडीत बसले. मला म्हणले चाकणला जायचे, घेता का? म्हणलं का घ्या, बसा गाडीमध्ये. ते बसले, आणखीन एक मुलगा होता, हे दोघं जण बसले. त्यांना म्हणलं चला जे आहे ते तिकीट द्या आणि बसा. गाडीत बसवलं त्यांना. गाडीत बसवल्याच्या नंतर आम्ही आलो मेदनकरवाडीत, नाही का इथं मेदनकरवाडी चाकणच्या अलीकडं. तर बाबाला तिथं उतरायचं होतं. बाबा तिथं उतरले, पण त्यांच्याकडे बॅगा होत्या, पिशव्या होत्या, काही काही सामान गावाकडे गेले होतं. बीडचे बाबा होते ते. विचारलं विचारलं तर बाबा मेदनकरवाडीमध्ये उतरले आणि गाई गाईमध्ये गेले निघून. आता दुसरा जो पॅसेंजर होता तो उतरला आपलं कुठलं ठिकाण आहे बाबा ती, त्याच्या अलीकडं थोडं. आणि त्यांचा मोबाईल पडला बसायच्या ठिकाणी, पायाच्या ठिकाणी. आणि मग मी आपलं चाललो पुढे, चाकण चौकातून लेप मारला आणि इकडं आलो वासली बांबोलीला. रस्त्याने मोबाईल वाजतोय मधी. मी दोन चारदा बघितलं, रिंग कुठं वाजते, रिंग कुठं वाजते. तर मोबाईल शोधला गाडी साईडला लावून. तर असं आढळलं की तिथं हे बघा, हे मोबाईल आहे, हे विवो कंपनीचा मोबाईल आहे. कॅमेरा बिमेरा आहे सगळं ओके, टकाटक मोबाईल आहे. तर मी बघितलं बाबा मोबाईल चांगला दिसला, डिजिटल मोबाईल आहे. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो काढून. विवो कंपनीचा मोबाईल आहे. मला वाटलं याच्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड काय असेल, आधी बघावं. तर हे बघा, हा आहे विवोचा मोबाईल, मस्त मोबाईल आहे. तर त्यांनी इथं हे विसरून गेले. तर मी त्यांचा कॉल रिसीव्ह केलो. आता बरेच कॉल आले त्यांच्या मोबाईलवरती. त्यांना वाटलं आता मोबाईल गेला आपला. पण मी त्यांना म्हणलं फोन करून, बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचा मोबाईल आहे माझ्याकडे सुखरूप, टेन्शन घेऊ नका. मी ते गाडी खाली करतोय, जसं गाडी खाली होईन मी इथनं गाडी परत लोड करणार आहे. गाडी लोड झाल्याच्या नंतर मी तुम्हाला कॉल करेन, मेदनकरवाडीत या, मेदनकरवाडीमध्ये येऊन तुमचा मोबाईल घेऊन जा. बाबाला हसू मावना. ते म्हणले ठीक आहे ठीक आहे बाळा, तुला काय बक्षीस आहे ते द्यायचं ते देतो. म्हणलं बक्षीस बिक्षीस काही नको, तुम्ही या आणि मोबाईल घेऊन जा, काय गरज नाही बक्षिसाची. म्हणलं हे काही मोठं काम नाही, बरं झालं ते मला भेटलं, नाही तर एखाद्या पॅसेंजरला बिसेंजरला भेटलं असतं तर ते घेऊन गेला असतं तिकडं. तर चला, देवाने भरपूर दिले आपल्याला, आपल्याला असं काही नको मित्रांनो. कष्टाचं करतोय आपण, एवढं कष्ट करतोय, दिवसभर राब राब राबतोय, आपलं पगार आहे व्यवस्थित, सगळं चाललंय गाडा व्यवस्थित. हे असलं आपल्याला दुसरी कमाई नको आहे आपल्याला. तर मी ते बाबाला मोबाईल देणार आहे. बाबाची जसं भेट होईल तसं तुम्हाला बाबाचा पण व्हिडिओ करून दाखवणार आहे. बाबाची पण प्रतिक्रिया बघू आपण काय असतात काय नाही. त्यांना 100% वाटलं की मोबाईल गेला.
तर चला, पुढचा व्हिडिओ तुम्हाला बाबाला भेटून दाखवतो. तर मित्रांनो, आता मी वासोली बांबोली निघालोय. आता मेदनकरवाडीला थांबणार आहे डायरेक्ट. त्या बाबांना आपल्याला मोबाईल द्यायचा आहे. तर चला, मेदनकरवाडीमध्ये जाऊ आणि बाबांना त्यांचा मोबाईल परत देऊ. आपण जेव्हा बांबोलीहून येतो ना मित्रांनो, हा चाकणमधला चौक आहे, श्री <clears throat> संत सावतामाळी चौक म्हणून आहे चाकणचा. तर या चौकातून आपल्याला राईट मारायचं आहे. मग चाकणचा मेन चौक येतो, चाकण चौक. एकीकडे शिक्रापूर, एकीकडे तळेगाव दाभाडे, एकीकडे भोसरी आणि हा इकडे नाशिक हायवे. त्या चौकातून आपल्याला लेफ्ट मारलं, मग मेदनवाडी, <clears throat> मेदनकरवाडी तिथं थांबायचं आहे. तर हा आहे चाकणचा मेन चौक, चाकण चौक. तर आपल्याला आता डावीकडे वळायचे मित्रांनो. चला, शिक्रापूर रोड हे लागलेलं आपल्याला. आपण लागलोय आता शिक्रापूर रोडला. ते बाबा थांबलेत मित्रांनो, डाव्या बाजूला दिसलं का? तेव्हा टोपीवाले मामा, मामाच्या चेहऱ्यावर हसू जात नाही.
त्यांना घ्यायचंय काय?
तर शेवटी आपल्याला बाबा भेटलेले आहेत मित्रांनो. मामा, मोबाईल कसा विसरला होता?
हा, <laughs> इथं इसरला, आतमध्ये इसरला आणि काय ठेवलं आणि गेलो तसंच. पैसे दिले न मग लय मिस, लय बरं फोन केला, पण ते कुंकड पडला ते तुम्हालाच माहित नाही झाला.
गेले काय काय? <laughs> बर, हे घ्या मोबाईल.
काही दे त्यांना पैसे.
मामाचा मोबाईल आपल्याला परत दिलाय आपण. तर चला, पैसे बिसे काय नको आपल्याला.
हा.
नाही नाही नाही,
इथे चहा असेल तर चहा घेऊ, पुन्हा भेटा असंच.
नाही नाही.
तर चला मित्रांनो, बाबा आपल्याला पैसे द्यायचा प्रयत्न करते, बाबा पैसे घेत नाही. <laughs> चला, इथं चहाच आहे का कुठं?
हा,
चहा लांब आहे पुढं.
चहा आहे का? चालतंय, भेटू आपण नंतर, काय अडचण नाही बाबा.
चहा पुढे आहे का? हा नंबर ये ना, तुमचा नंबर सांगा ना आम्हाला.
आलाय नंबर आलाय त्यांचा, घ्या.
नंबर आहे ना?
नाही नाही, आम्ही आहोत. चहा पाण्यासाठी म्हणून घ्या, असं काही
नाही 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 नाही
हा,
नाही, त्याच्यासाठी नाहीये.
नाही नाही नाही, तसं काही नसतंय बाबा, पैसे घेऊ असं काय असतंय का?
नाही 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 नाही, घ्या घ्या हो. कोण मोबाईल देत नाही या जमान्यामध्ये.
नाही नाही, चहा चहा प्या, तसं काय नाही.
दुसरं कोणी असं तर फोन उचलला नसता, काढून ठेवला असता लगेच.
आपलं युट्यूबला चॅनल आहे, तुम्ही युट्यूबला आपलं चॅनल बघा, Madhav
हा
हा का?
karbhari या नावाने युट्यूबचं चॅनल आहे आपलं.
हा हा
तर बाबा राम राम, जातो आम्ही, धन्यवाद.
हा, राम राम. बरं. धन्यवाद.
मित्रांनो, एखाद्याची जर वस्तू आपल्याला भेटली असेल प्रवासामध्ये, ती त्यांना परत केली पाहिजे, कारण त्यांनी भरपूर अपेक्षेने आणि आशेने घेतलेलं असतं.
चालतंय चालतंय. मग काय,
प्रत्येकाचं एक स्वप्न असतं बाबा की बाबा आपली वस्तू एवढ्या कष्टाने घेतलेली असती, ती त्यांच्यापासून जर दूर गेली तर माणूस दुखावतो माणूस.
मग काय, मला मला फराळ करायचं बसलं, पण ते मोबाईल त्यांना माहिती की जीव आता शिक जीवन इकडं आलो, मला जेव खाऊ बी वाटत.
आपल्याला काय 2 रुपये भेटते समजा, पण ते <laughs>
मला 2च महिने झाला मोबाईल घेतला. काही काय पंचायत झाली बुवा मला आता मग करत.
नशीब चांगलं होतं, एकादशी मुलाची चांगला माणूस भेटला तुम्हाला, त्याच्यामुळे भेटला मोबाईल.
हा, आणि मालकीन म्हणायची, म्हातारी म्हणायची जेवा. म्हणलं मला अन्नच नाही खायचं गड्या, मला मला
नाही तर कोण देतं या जमान्यामध्ये सिम कार्ड का? मला तर वाटलं स्विच ऑफ झाला, म्हणलं सिम कार्ड काढून मोबाईल नेला, आता कोण देत नाही बाबा.
हा, म्हणलं मला खायचंच नाही अन्न.
कसं आहे, जगात अजून पण काही चांगले लोक आहेत.
हा, आहेत ना,
तुमच्यासारखे लोक आहेत म्हणून भेटलाय तो, नाही तर काय सगळं.
आपण छत्रपती शिवरायांचे आदर्श मानणारे लोक आहेत मित्रांनो.
मग काय आहेत.
तर त्यामुळं बघत राहा आपले ब्लॉग. बाबा आपले.